नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, महाराष्ट्र तसेच इतर राज्याच्या वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सात एप्रिल ते बारा एप्रिलचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, एप्रिल महिन्यापासूनच प्री मान्सून ॲक्टिव्हिटीला सुरुवात होताना दिसत आहे. बंगालच्या समुद्रातील वाऱ्याचा प्रवाह तसेच अरबी समुद्रातील वाऱ्याची चक्राकार स्थिती याचा एकत्रित परिणाम म्हणून दिनांक सात एप्रिल रोजी कोकण विभागातील सावंतवाडी आणि आसपासचा परिसर तसेच मुदखेड, पेठ उमरी, भोकर, हिमायतनगर, किनवट, पांढरकवडा, चंद्रपूर, ताडोबा, गोंदिया या गडचिरोली आणि तसेच गडचिरोली या भागात हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच महाराष्ट्रालगतच्या तेलंगणा आणि छत्तीसगड राज्यातील आदिलाबाद, रायपूर, कोरबा, रूरकेला, जगदलपूर आणि धनबाद या भागातसुद्धा वादळी पावसाची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक आठ एप्रिल रोजी पूर्व विदर्भासह पश्चिम विदर्भातील काही भागात वादळी पाऊस राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा या तीनही जिल्ह्यातील बहुतांश भागात तसेच चंद्रपूर, गडचिरोली या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, आर्वी, कारंजा, वाशिम, पुसद, पांढरकवडा, अकोला, खामगाव, पातूर, मेहकर, रिसोड या संपूर्ण जिल्ह्यात आणि तालुक्यात सुद्धा वादळी पावसाची दाट शक्यता आहे. तसेच रायपूर, जगदलपूर, रूरकेला, कोरबा, संबलपूर, कामाख्यानगर, ब्रह्मपूर, भुवनेश्वर, भवानीपटना, राय रायगडा या पूर्व भारतातील भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. तर काही भागात गारपीटसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक नऊ एप्रिल रोजी महाराष्ट्रातील चंद्रपूर आणि कापसी या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. दिनांक दहा एप्रिल रोजी सिलोड, अजंठा, बुलढाणा, चिखली, सांगली, सोलापूर, नगर, खामगाव, वाशिम या भागात हलक्या स्वरूपात पाऊस राहू शकतो. मित्रांनो, दिनांक अकरा एप्रिल रोजी महाराष्ट्रातील पाचही विभागात बऱ्याच भागात वादळी पाऊस राहू शकतो. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक तसेच छत्रपती संभाजीनगर, बिदर, मालेगाव, जळगाव, नगर, नांदेड, लातूर या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पाऊस राहू शकतो. तसेच पूर्व आणि पश्चिम विदर्भातील शेगाव, अमरावती, अचलपूर, वाशिम, कारंजा, पुसद, वरुड, आर्वी, वर्धा आणि पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पाऊस राहू शकतो. तसेच इतर राज्यातील बिजापूर, जगदलपूर, विजयवाडा, काकिंदा, रायगडा, कापसी या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक बारा एप्रिल रोजी महाराष्ट्रातील लातूर, बीड, कैज, परळी, उदगीर तसेच सावंतवाडी, पडगाव, तिगराळा, कडगाव, राधानगरी, कणकवली, निपाणी आणि कोल्हापूर या भागात हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच बिजापूर, रायगडा, विशाखापट्टणम, विजयवाडा, काकिंडा, ब्रह्मपूर, भुवनेश्वर या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agricultur अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.